कत्तलीच्या उद्देशाने कच्छ येथून गोंदियाकडे उंट घेऊन जात असल्याच्या संशयावरून दोन जणांसह एकोणपन्नास उंट शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तालुक्यातील विख्रन गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली एवढ्या मोठ्या प्रमाणात उंट जप्त करण्याची ही पहिलीच कारवाई आहे पायी चालत नेण्यात येणारे उंट कोठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले सदर उंट तालुक्यातील वरुळ येथील गोशाळेत रवाना करण्यात आले आहेत तालुक्यातील विक्रण शिवरातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शेरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती दिली त्यानुसार पोलिसांनी या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाबाई कानाभाई रवारी वय बावीस रानार कुकडसर भद्रेश्वर कच्छ व बाराभाई मंगूभाई रबारी वयसाठ राणा झापडी जिल्हा भुज गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले सदर उंट भूज येथून आणण्यात आले ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे पोलिसांनी सुमारे नऊ लाख ऐंशी हजारांचे एकोणपन्नास उंट जप्त केले आहेत तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांकडून पहिलीच कारवाई आहे सदर उंट कुठे व कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करणार आहेत